Ambernath शहरात कचरा उचलणाऱ्या ठेकेदाराला पालिकेनं तब्बल सात महिने बिलच दिलेलं नाही. त्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांचे पगारही रखडले असून संतप्त कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी सकाळी काम बंद आंदोलन पुकारलंय. त्यामुळे पालिकेच्या भोंगळ कारभारामुळे शहरात पुन्हा कचऱ्याचे ढीग साचले आहेत. Ambernath पालिकेनं ऑगस्ट महिन्यात शहरातील कचरा उचलण्यासाठी समीक्षा कंपनीची नेमणूक केली होती. मात्र ऑगस्ट महिन्यापासून ते आज तगायत तब्बल सात महिने या कंपनीला पालिकेनं बिलच दिलेलं नाही. त्यामुळे ठेकेदाराचं आर्थिक गणितही गडगडलं असून कामगारांना पगार द्यायचा कुठून असा प्रश्न ठेकेदारासमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे गेले काही महिने ठेकेदारांना कचरा उचलणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना पगार दिलेला नसून याच संतापातून शुक्रवारी सकाळी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत शहरातील कचरा उचलण्यास नकार दिलाय. यानंतर धास्तावलेल्या पालिकेच्या अधिकाऱ्यांनी धाव घेत कर्मचाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. एक दोन महिन्यांचं बिल रखडलं असतं तर कुठून तरी ॲडजस्ट करता आलं असतं, मात्र तब्बल सात महिन्यांचं बिल रखडल्यामुळे कामगारांचे पगार, गाड्यांचा खर्च हे सगळं आता आवाक्याबाहेर गेल्याचं ठेकेदारचं म्हणणं आहे. पालिकेच्या या भोंगळ कारभारामुळे Ambernath शहरात पुन्हा एकदा कचऱ्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे आता Ambernath पालिकेनं नागरिकांच्या दैनंदिन आरोग्याशी संबंधित असलेल्या कामांचे पैसे तरी वेळेवर द्यावेत अशी मागणी नागरिकांमधून केली जातीये. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.